होते म्या केले, तीर्थव्रत होते कवनाचे भंगिले, गाई वत्सा पत्नी पुरुषा बिघडिले, न कळे संचित चरणांतरले. भगवती सीता माता म्हणतात, हे त्रिजटा सांग सांगो त्रिजटे सखी ऐसी मात, देलका ने दे भेटी रघुनाथ, मन उतावीळ झाला दोरी पंत राहू न शके प्राण माझा कोडिया. काय दुष्ट आचरण केलं मी, पत्नी पुरुषाची वेगळा वेगळ केली, गाई वत्साची वेगळा वेगळ केली, त्याचं फलस्वरूप मला भगवान परमात्म्याचा वियोग प्राप्त झाला. त्यावेळेस जी काही त्रिजटा आहे, त्रिजटा देवी सीता मात्र सांगतात, मैया काळजी करू नका, भगवान प्रभू रामचंद्र येतील, रावणाला मारतील, तुमची सुखरूप सुटका करतील. आई साहेबांना आनंद वाटला. संभोगी त्रिजटा स्थिर स्थिर हो करी, घेईल तुकया स्वामी राम लंकापुरी. आनंद वाटला. देवी त्रिजटा जे घरी गेल्या, दुसऱ्या दिवशी त्रिजटा आल्या. आल्यानंतर भगवती सीता माता परत शोक करतात. त्यावेळेस ती त्रिजटा देवी सीता मैयाला म्हणतात, मैया आता शोक का करता, देव येणार नाही का? येतील. रावणाला मारणार नाही का? मारतील. तुमची सुटका करणार नाही का? करतील. मग शोक करण्याचं कारण काय? आज माझं शोक कारण शोक करण्याचं कारण वेगळं आहे म्हणे. काय कारण आहे? समोर पहा, समोर काय अशोकाचं झाड असतं. पण झाडाचा शोकाचा काय संबंध आहे? तसं नाही, त्या झाडावर एक घरटं आहे. बरं, घरट्याचा शोकाचा काय संबंध आहे? तसं नाही, त्या घरट्यामध्ये एक आळी आहे म्हटले. पण त्या आळीचा आणि शोकाचा काय संबंध आहे? तसं नाही त्रिजटा, तुला कसं समजत नाही म्हणे. पहा, पूर्वी एका भिंगुटीनं काय केलं, त्या आईला पकडून आणलं आणि येता जाता त्या आईला ती भिंगुटी चावा घ्यायची. त्या आईला काय वाटायचं, भिंगुटी येणार चावा घेणार, भिंगुटी येणार चावा घेणार. परिणाम काय झाला, ती आई भिंगुटीच्या ध्यानामध्ये भिंगुटी झाली. पण त्रिजटा म्हणते भिंगुटी झाली तर झाली, शोक करण्याचं कारण काय? तर सीता माता त्रिजटाला म्हणतात, त्रिजटा तुला समजत कसं नाही म्हणे. जशी ती आई भिंगुटीच्या चिंतनामध्ये जर भिंगुटी होते, तसं मी रात्रंदिवस इथं प्रभूच्या स्मरणामध्ये श्रीराम जय राम जय जय राम, प्रभूच्या चिंतनामध्ये मी रात्रंदिवस आहे आणि प्रभूच्या स्मरणामध्ये मी जर रामरूप झाले तर काय होणार आहे माहिती आहे? कीटोयम भ्रमरी भविष्यती निधिध्यास यथा अहम तथा श्यामेव रघुनंदना पितृजटे दाम्पत्य सौख्यम गतम. मी जर सतत परमात्म्याचे चिंतन करते आणि परमात्म्याच्या चिंतनामध्ये मी जर रामरूप झाले तर इकडे एक राम तिकडे एक राम, जेवायला बोलवतो आमची पती पत्नी जोडी गेली ना. विठ्ठल विठ्ठल. त्रिजटा जी असते, त्रिजटा भगवती सीता मैयाच्या संगतीमध्ये तिलाही ब्रह्मज्ञान झालेलं असतं. त्रिजटा सांगते म्हणजे मैया काळजी करू नका, तुम्ही प्रभूच्या चिंतनामध्ये इथं काय व्हाल, राम व्हाल, आणि तिकडे प्रभू तुमच्या चिंतनामध्ये सीता होती, तुमची जोडी कायम राहील. विठ्ठल विठ्ठल. भगवंताचे स्मरण करायचं, पण स्मरण करत असताना त्या स्मरणाचं जर फल काय असेल तशी तुकाराम महाराज सांगतात, चिंतने चिंतने तद्रुपता. अशा प्रकारे गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते का भेद नाही देवता अविनाश करी.
आपले ऐसे लावे मना पिसे गोविंदाचे. गोविंदाच्या परमात्म्याच्या स्मरणामध्ये परमात्म्याचे जे काही स्वरूप आहे, सच्चिदानंद स्वरूप आहे, ते सच्चिदानंद रूप जो काही भाव आहे तो भाव आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज सांगतात, तोची मनी स्मरावा. अशा परमात्म्याचं आपल्याला चिंतन करायचंय. मग अशा ज्या परमात्म्याचं आपल्याला स्मरण करायचंय तो परमात्मा राहतो कुठं, त्याचं स्वरूप काय, त्याची चित्ताची आकर्षकता काय, भक्तासाठी तो काय काय करतोय सगळं सांगितलं. पण तो असा परमात्मा जगासाठी काय करतो? तुकाराम महाराज सांगतात, ब्रीद ज्याचे जगदानी. परमात्मा जगाला दान देण्यामध्ये समर्थ आहे. परमात्मासारखा उदार त्रिभुवनामध्ये कोणी नाही. कारण जेणे हा जीव दिला दान किंवा देवे दिला देह भजना गोमटा, परमात्मासारखा दानी जगामध्ये कोणी नाही. जीवदान दिला, परमात्मा नुसतं जीवदान करत नाही, तर परमात्मा ते जीवाचं भरण पोषण करतो. कार्य ना ठेवीसे.